लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
निवेदन पर्व पूर्ण. नाशिक महापालिका निवडणुकीत दिव्यांग बांधवांसाठी जागेची मागणी. आगामी नाशिक महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीत दिव्यांग बांधवांना प्रतिनिधित्व मिळावं यासाठी भाजपा दिव्यांग विकास आघाडीच्या वतीनं महत्त्वपूर्ण निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनादरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण, राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे, भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ तसेच भाजपाचे मुख्य प्रवक्ते माधव भंडारी आणि केशव उपाध्ये यांना निवेदन देण्यात आलं. दिव्यांग विकास आघाडीचे कार्यकर्ते बाळासाहेब घुगे गेल्या 20 वर्षापासून पक्षाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांच्या न्यायासाठी सातत्याने काम करत आहेत. भारतीय जनता पार्टी हा गोरगरिबांचा पक्ष असल्याचे सांगत घुगे यांनी पक्षात काम करणाऱ्यांना न्याय मिळतो असं नमूद केलं. पश्चिम बंगालमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एका घरकाम करणाऱ्या महिलेला आमदार करून दाखवलं, याचा उल्लेख करत त्याच धर्तीवर नाशिक महानगरपालिकेतही एका दिव्यांग बांधवाला संधी मिळावी अशी त्यांची मागणी आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिव्यांग समाजाला योग्य न्याय मिळेल असं आश्वासन देत पक्ष दिव्यांग बांधवांसाठी सकारात्मक निर्णय घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाजट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती हॉस्पिटलच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.